एक दोन थांब तीन मिनिटां इलेशे फ्राय करचे आता हा कट करून कर दो दोन गुळं हका ऍड आमी गुळंची सैज कट करताना पीस इल्लेशे ओढ देत पुरा सांबारात हिरवून वेतात आता हा इल्लेशे मीठ घालता आणि इलेशे आमटारेचे उदक आणि गोड घालता गोड ऑप्शनल पूण साउथ इंडियन सांबारांत गोडची टेस्ट बरी येतात त्या देखून गोड ॲड केल्यार बरं इल्लेशे उदक घालता आणि शिजोक दातून दा पंधरा मिनटा शिजोव काढून घेतात आता हि गुळं बरे तर उकडल्यात हाका आमी इल्लसो हळदी पिठो आतां ॲड करता ಉರ ಉಕಣ ಹಕ ಾ ದಾಳ ಪೈಲೆ ದ್ರೆ ಬರ ಹಕ ಉಪರಾತ್ ಪಾಂ ಮಂಪನ್ ದರತ ಸೊಡಾ ಹಕಟಿ ಪಣ ದ ನಾರಲೆ ಗಲ್ ಇಸೆ ಸಾವ ಇಸ ಹಿಂಗ ಅನ ತ ಮಿಸಂಗಿ ಇೇಸುಪ್ಪು ಗೊತ್ತ ಆತ ಆಮಿ ಸಂಗತ ಆ್ಯಡ್ ಕರ್ತಾನಿ ಪೂರ ಮಿಕ್ಸ್ ಕರ್ತಾ ಒಂದೊಂದು ಶೀತ ಒಟ್ಟು ಬೆಸ್ಟ್ ಕಾಂಬಿನೇಷನ್ ತುಮಿ ಗರ ಟ್ರೈ ಕರ ನಿಮ್ಮ ಕಸಂಗ ತುಮಕ ಕಷ್ಟ ಲಾಗಲಿ ಈ ರೆಸಿಪಿ ಮನೋನು ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಫಾರ್ ವಾಚಿಂಗ್ mail next video bye